शासकीय तारखेप्रमाणे जी शिवजयंती साजरी होणार आहे त्या अनुषंगानं हडपसर पोलीस स्टेशन येथे शिवजयंती मंडळांची आज बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यांना जयंती साजरी करत असताना मिरवणुकादरम्यान काय काळजी घ्यावी, त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम घेण्यापासून ते स्वयंसेवक नेमण्यापासून ते शिस्त राखण्यापर्यंत सर्वांना सूचना दिल्या. त्याचबरोबर शिवजयंती मंडळाचे जे पदाधिकारी होते त्यांच्या मागील वर्षी ज्या काही अडीअडचणी आल्या त्या ऐकून घेऊन त्याचं निरसन करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. यावर्षी सुद्धा सर्वांनी पोलीस स्टेशनची परवानगी घेऊनच रीतसर शिवजयंती साजरी करावी, शांततेत साजरी करावी, त्यामध्ये सहकुटुंब सहपरिवार सहभागी व्हावं आणि शिवजयंतीचा आनंद घ्यावा असं आम्ही उपस्थित नागरिकांना आवाहन केलेलं आहे. आम्ही उपस्थितांना सूचना दिलेल्या आहेत, जोर जबरदस्ती करून जर कोणी वर्गणी मागत असेल तर ते चुकीचं आहे. आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली तर नक्कीच खंडणीसारखा गुन्हा आम्ही संबंधितावर दाखल करायला मागे पुढे पाहणार नाही. त्याचबरोबर ज्या मिरवणुकीमध्ये हुल्लडबाजी होईल, शिस्तभंग होईल, कुणी नशापाणी करून त्या ठिकाणी महिलांची छेडखानी करत असेल, विनाकारण डॉल्बीवरती लेझरवरती बंदी असताना नियमाचं उल्लंघन करील, अशा मंडळावरती सुद्धा आम्ही कठोर कारवाई करणार, जेणेकरून पुढच्या वर्षी त्यांना अशा मिरवणुका काढताना विचार करावा लागेल आणि परवानगी मिळणार नाही. गणेशोत्सवाच्या धर्तीवर शिवजयंतीकरिता सुद्धा एक खिडकी योजना असावी, जेणेकरून शिवजयंती मंडळांचा वेळ वाचेल आणि एकाच ठिकाणी सर्व विभागाचे प्रतिनिधी बसून आम्हाला परवानग्या मिळतील अशी बऱ्याच मंडळांची मागणी होती. त्या अनुषंगाने आम्ही नियोजन करत आहोत. वाहतूक शाखेकडून जो परवाना असतो तो सुद्धा त्याच स्थानिक पोलीस स्टेशनला मिळेल, त्यांना वाहतूक शाखेच्या येरवडा मुख्यालयामध्ये जाण्याची वेळ येणार नाही, याबाबत आम्ही काळजी घेतोय. त्याचबरोबर महापालिका असेल, एम एस सी बी असेल आणि पोलीस स्टेशन या परवानग्या सुद्धा पोलीस स्टेशनलाच दिल्या जातील, याकरिता आम्ही यावर्षी काळजी घेत आहोत.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.